जरी गणपतीच्या जन्माच्या अनेक कथा प्रसिद्ध आहेत, परंतु सर्वात लोकप्रिय कथा पार्वती आणि शिवाची आहे. एकदा देवी पार्वती आंघोळीला जात असताना त्यांनी आपल्या उबटनातून मानवासारखे बालक निर्माण केले. त्याच्यामध्ये प्राण फुंकले आणि त्याला स्नानागृहाच्या बाहेर उभे केले. आंघोळ करून बाहेर येईपर्यंत कोणालाही आत येऊ देऊ नये, असा आदेश माता पार्वतीने दिला. बालक मुख्य दरवाजावर पहारा देत असताना भगवान शिव त्यांची तपश्चर्या करून हिमालयात परतले. माता पार्वतीला भेटण्यासाठी मुलाने त्याला आत जाऊ दिले नाही तेव्हा भगवान शिव क्रोधित झाले आणि त्यांनी आपल्या त्रिशूळाने त्याचे डोके तोडले आणि आत प्रवेश केला. जेव्हा माता पार्वती बाहेर आली आणि त्यांनी आपला मुलगा या अवस्थेत पाहिला तेव्हा रडायला सुरुवात केली आणि भगवान शिवाला त्याला पुन्हा जिवंत करण्याची विनंती केली. पार्वतीजींच्या सांगण्यावरून भगवान शिव त्यांचे प्राण परत आणण्यास तयार झाले, परंतु शीश परत आणणे अशक्य होते. अशात मुलासाठी नवीन डोके शोधण्यासाठी शिवाने नंदीला बोलावले आणि त्याला उत्तरेकडे जाण्याचा आदेश दिला आणि म्हटले की मुलाकडे पाठ करून झोपत असलेल्या मातेच्या मुलाचे शीश घेऊन ये. जेव्हा नंदी पृथ्वीवर गेला तेव्हा त्याने सर्वात पहिले हत्तीचे बाळ बघितले आणि त्याचे डोके आणले. भगवान भोलेनाथांनी मुलाला जीवनदान दिले. आपल्या मुलाला पाहून पार्वतीजींना खूप आनंद झाला असला तरी सर्वजण आपल्या मुलाची चेष्टा करतील याची त्यांना भीती वाटत होती. त्यांच्या मुलाला देवांमध्ये स्थान मिळणार नाही. शिवजींना माहीत होते की पार्वतीजी नाराज आहेत, म्हणून त्यांनी सर्व देवांना बोलावले आणि आपल्या पुत्र गणेशाला आशीर्वाद देण्यास सांगितले. भगवान शिवाने बाळाचे नाव गणेश किंवा गणपती ठेवले. गणपती म्हणजे प्राणी किंवा गणांच्या सर्व वर्गांमध्ये सर्वोच्च. देवतांनी आशीर्वाद दिला की कोणत्याही विधीची सुरुवात गणपतीच्या पूजेने होईल आणि त्याच्या पूजेशिवाय कोणतेही कार्य पूर्ण होणार नाही. श्री गणेशाय नमः.